नमस्कार. महाराष्ट्रातील लोकप्रिय बातमीपत्र जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. श्री संत बाळगीर महाराज हायस्कूल, कापसे बुद्रुक, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न. आपणास विनंती करण्यात येते की श्री संत बाळगीर महाराज हायस्कूल बुद्रुक शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय विजयाताई केरबाराव लोंढे जाधव सुगावकर या प्रदीर्घ सेवेतून नियत व वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले आहेत. तरी त्यांच्या सेवानिवृत्ती निमित्त कार्यगौरव सोहळा दिनांक 7 फेब्रुवारी रोजी ठीक 2 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्री महंत देवगिरीजी महाराज, श्री संत बाळगीर महाराज मठ संस्थान कापसी गुंफा, श्री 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 108 अष्टकौशल्य महंत प्रयागजी महाराज, श्री संत बाळगीर महाराज मठ संस्थान डोलारा. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षणरत्न माननीय श्री मोहनरावजी पाटील सुगावकर, अध्यक्ष, श्री संत बाळगीर महाराज शिक्षण संस्था कापसे गुंफा. प्रमुख पाहुणे माननीय आमदार श्री प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार कंधार लोहा विधानसभा मतदारसंघ, माननीय श्री माधवराव पाटील शेळगावकर, अध्यक्ष, श्री संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था शंकरनगर धुप्पा, सन्माननीय सौ प्रणिताताई देवरे चिखलीकर, प्रदेश उपाध्यक्ष, भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र राज्य, मान्य श्री दिलीपरावजी धर्माधिकारी, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व प्रमुख पाहुणे महिला मोठ्या संख्येने या सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त सर्वांनी शुभेच्छा दिल्या. अशा पद्धतीने सेवापूर्ती सोहळ्याचा हा कार्यक्रम उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी संपादक प्रदीप मगरे.
श्री संत बाळगीर महाराज कापसी बुजुर्गचे मी मुख्याध्यापिका सौ लोंढे VK, तसंच माझं सासरचं नाव सौ विजया अशोकराव जाधव सुगावकर. माझ्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी या ठिकाणी या गावातील, या भागातील, परिसरातील अनेक मान्यवर मंडळी, तसंच आमच्या संस्थेचे पदाधिकारी, तसंच माझ्या मैत्रिणी आणि महिला, तसंच विद्यार्थी बंधू आणि भगिनी, या ठिकाणी मी जे कार्य केलेलं आहे या कार्याची पावती म्हणून म्हणा तर मला शुभेच्छा देण्यासाठी एवढी मोठी मंडळी या ठिकाणी जमलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करते, मनपूर्वक धन्यवाद देते आणि आभार मानते.
मॅडम, आता तुम्ही राजकीय साहेबांचा राजकीय चालू
आहे. आहे.
नाही, आता आमदार साहेब महोदयांनी सांगितलं त्याप्रमाणे.
हो, आमदार साहेबांनी हा शब्द शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्या शुभेच्छाचा मी जरूर स्वीकार करते.
त्याच्या संदर्भात
मलाही म्हणजे जरी मी सर्व्हिसमध्ये जरी असले तरी 1997ला जिल्हा परिषदचं एक इलेक्शन लढवलेलं आहे. त्यावेळेला मी नवीन नवीन नोकरीमध्ये होते, माझे मुलं लहान होते, मी माझं मूल मांडीवर घेऊन या भागामध्ये प्रचार करत होते. मला त्या क्षेत्रातही आवड आहे. जर संधी चालून आली, सर्वांची इच्छा असली, साहेबांनी संधी दिली आणि जर लोकांचं सहकार्य मला लाभलं तर माझी जरूर इच्छा आहे. कारण मला प्रत्येक म्हणजे फक्त हीच नाही, प्रत्येक कामामध्ये सेवाभाव कृष्ण भावना, प्रत्येक काम जे आपण करतो आहोत ईश्वर भावना मनामध्ये ठेवून ते करायला पाहिजे असं मला वाटतं. मग ते शाळेचं असेल, घरचं असेल, कुठलंही असेल, कुठलंही क्षेत्र. आता शिक्षण क्षेत्रामध्ये पण मी आहे, शिक्षण मंडळात होते, आत्ताच सांगितलं, मुख्याध्यापक संघामध्ये आहे, मराठवाडा विभागावर महिला प्रतिनिधी म्हणून आहे. शक्यतो मी एकही मीटिंग मिस करत नाही. अगदी मी मराठवाडा मुख्याध्यापक संघाच्या मीटिंगसाठी पुण्यापर्यंत, कोल्हापूरपर्यंत जात होते. एकदा तर आमच्या मराठवाडा मुख्याध्यापक नाही सॉरी महाराष्ट्र मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आवारी साहेब, महाराष्ट्रातून मी एकटी महिला त्या ठिकाणी प्रेझेंट होते. त्यांनी माझं अभिनंदन केलं. मॅडम तुम्ही कुठल्या कुठल्या शाळेचे? म्हटलं साहेब मी नांदेड जिल्हा लोहा तालुक्यातील एक माझी छोटीशी शाळा आहे, त्या शाळेची मुख्याध्यापिका आहे आणि मराठवाडा विभागावर आहे. तुम्ही एकट्या महिला प्रतिनिधी महाराष्ट्रातून आज मिटिंगला हजर आहात. त्यांनी माझा गौरव केला, सन्मान केला आणि शुभेच्छा दिल्या. कुठेही मला म्हणजे मन लावून करण्याची अगदी तन मन शाळेसाठी तर मी माझं वैयक्तिक धनही लावलेलं आहे. खरं तर हे सांगायचं नसते, पण कधी कधी चांगल्या गोष्टी सांगणं भागही पडते. तर कुठलंही काम करत असताना मन लावून करावं, तसंच समाजसेवाही मन लावून केली पाहिजे. जर आयुष्यात साहेबांनी शब्द दिल्याप्रमाणे जर संधी मिळाली तर जरूर मी मन लावून काम करेल. तसंच लोकांनीही जर प्रतिसाद दिला, सगळ्यांचं सहकार्य असेल तर जरूर मी त्याचा स्वीकार करेल. धन्यवाद. आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवते.
सर, तुम्ही विजयाताई जाधव यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त काय सांगू इच्छिता?
मोहनराव पाटील सुगावकर यांच्या सूनबाई आणि संत बाळगीर महाराज हायस्कूलच्या मुख्याध्यापिका विजयाताई अशोकराव जाधव यांचा सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं विजयाताईच्या पाठीशी उभा राहावं म्हणून एक भाऊ म्हणून या ठिकाणी मी त्यांना आलेला आहे. त्यांनी अतिशय चांगलं काम संस्थेमध्ये केलेलं आहे आणि संस्थेचं नाव लौकिक कमवण्याचं काम देखील विजयाताईच्या नेतृत्वात झालेलं आहे. आणि अशा एका नेतृत्वाचं कौतुक करावं, अशा एका नेतृत्वाला शुभेच्छा द्याव्या म्हणून या भागाचा आमदार आणि त्यांचा नातेवाईक म्हणून मी या ठिकाणी आलेला आहे. मला खूप आनंद आहे की एका शिक्षकाच्या सेवापूर्ती गौळ्याला एवढ्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहतात, याचा अर्थच त्यांचं काम चांगलं आहे. म्हणून त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो, पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो, त्यांच्या कारकिर्दीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.